नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक दिवसापासून प्रतीक्षित असलेल्या पीक विमाबद्दल शासनाने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. आता पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहे. तेहतीस टक्के नुकसान भरपाई झालेल्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा देण्यात आलेला होता. आता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप राज्य सरकार सुरू करणार आहे. याबाबत सध्या राज्य सरकारकडून सूचनाद्वारे झालेले आहेत आणि पीक विमा कंपन्याकडे पीक विमा रक्कम जमा करण्याचे शासनाने सुरू केलेलं आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील विलंबित असलेले पीक विमा रक्कम आता वितरित करण्यात येणार आहे. अनेक दिवसापासून पीक विमा वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता दिलासा देण्यासाठी राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे. राज्यातील पुढील दुष्काळात परिस्थिती पाहता आणि राज्यातील अतिवृष्टी नुकसान भरपाई पोटी उर्वरित पीक विमा रक्कम शेतकऱ्यांना देण्यास सुरुवात होणार आहे. त्याबद्दल विविध जिल्ह्यामध्ये झालेल्या सर्वेनुसार आणि अहवालानुसार महाराष्ट्रातील चाळीस महसूल मंडळामध्ये म्हणजेच नाशिक, अहमदनगर, धुळे, बीड, परभणी, हिंगोली, संभाजीनगर, सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, नांदेड तसेच इतर काही जिल्ह्यामध्ये ह्या पीक विम्याची वितरणाची सुरुवात होणार आहे. आता मित्रांनो, महाराष्ट्रातील अठरा जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरण सुरुवात होणार आहे. राज्यातील या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी तसेच अवकाळीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्याचबरोबर सध्या दुष्काळाची परिस्थिती या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. अशामध्येच राज्य सरकारने अठरा जिल्ह्यामध्ये पीक विमा रक्कम वितरित करण्यास सुरुवात करणार असल्याचे मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही पीक विमा रक्कम देण्यात येईल असं त्यांनी त्यावेळेस लागू होणार आहे. आणि यामध्ये शासनाने प्रत्येक जिल्ह्यासाठी वेगवेगळी रक्कम त्या इन्शुरन्स कंपन्याकडे सुपूर्द केलेली आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील रब्बी हंगाम रब्बी आणि खरीप हंगाममध्ये पीक विमा रक्कम वितरित करण्याची सुरुवात झालेली आहे की काही जिल्ह्यामध्ये सध्या पीक विमा वितरण सुरू आहे तर काही जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरण सुरू आहे. त्याबद्दल काही शंका असल्यास जवळच्या कृषी अधिकारी व त्याचबरोबर संबंधित विभागामध्ये माहिती घ्यायची आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत तुमच्या जिल्ह्यात, तुमच्या तालुक्यात, तुमच्या गावात तुम्हाला पीक विमा मिळाला का याची कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि नाही मिळाला त्याची पण कमेंट करून नक्की कळवा आणि माहिती कशी वाटली ते पण सांगा. तर धन्यवाद.